Gavlan Agrotech YouTube चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे तो जानेवारी डिसेंबर संपल्यानंतर जानेवारीच्या सुरुवातीलाच थंडीमुळे हापूस आंबा किंवा आंबा बागेमध्ये येणारा जो मोहोर असतो म्हणजे फुलधारणा आणि त्याच्यावर तुडतुड्याचा अटॅक आणि त्याला साथ निसर्गाची म्हणजे धुकं पडते, दवरूपी धुकं पडते आणि त्यामुळे काय होते तर त्या तुडतुड्यांच्या अंगातून एक चिकट द्राव, ज्याला चिकटा असं म्हणतात, तो द्राव ह्या मोहरामध्ये, कोवळ्या पालवीमध्ये त्यांच्या विष्ठेतून तो चिकट पदार्थ बाहेर पडतो आणि त्याच्यावर दव पडल्यामुळे एक काळी बुरशी वाढत असते आणि त्यामुळे संपूर्ण मोहोर आपला करपून जातो. जर आपण वेळीच उपचार नाही केला तर ते पूर्णपणे काळं होऊन जाते आणि मोहोर पूर्ण काळा झाल्यामुळे किंवा फळधारणा जरी झाली तरी ती अकाली फळं ही पिवळी पडतात, त्यांच्यावर एक वेगळी काळी काळोखी येते आणि संपूर्ण झाड तुम्ही बघू शकता हे काळं काळं होते. कारण ह्याचं कारण काय आहे तर ह्या झाडाला वेळेवर मोहोर आला पण यांच्या मालकांचं ह्या झाडाकडे दुर्लक्ष असल्यामुळे हा मोहोर आज त्या काळ्या बुरशीच्या कचाट्यात सापडून आज हे झाड पूर्णपणे जवळजवळ 5 ते 6 पेट्या आंबा देणार होता, पण ते आज फुकट जाण्याच्या मार्गात आहे. आता तुम्ही बघू शकता एक बाजरीच्या आकाराची फळधारणा झालेली असूनसुद्धा त्यामध्ये पोपटीपणा आहे, जो हिरवटपणा, डार्क हिरवा, गडद हिरवा रंग पाहिजे तो नाही आहे आणि ही सगळी फळं उद्या अपरिपक्व होऊन गळून पडणार आहेत, कळलं काय? तर त्यासाठीच जर आपण आंब्याची झाडं वगैरे लावतो आणि खास करून देवगडात जर हापूस आंबा जर लावतो तर त्यातला वेळोवेळी आपण बुरशीनाशकाची, तुडतुड्याच्या नाशकाची ह्या ज्या काही सेंद्रिय आम्ही फवारण्या सांगतो तर त्या फवारण्या करणं गरजेचं आहे. आणि उत्तम बुरशीनाशक आहे ते आंबट ताक. जर आपल्याला शक्य झालं तर देशी गाईचं आंबट ताक आपण जर 100 लिटर पाण्यात 1 लिटर अतिशय आंबट झालेलं ताक जर फवारलं तर गॅरंटीने सगळ्या प्रकारच्या बुरशांचा बिमोड होतो व त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारची फळं विषमुक्त. आज रासायनिक शेतीमुळे आज सर्वाकडे कॅन्सरचा आजार पसरत चालला आहे. रासायनिक फवारण्यांमुळे तरुण मुलं ही कॅन्सरच्या आहारी जात आहेत, तर त्यापासून आपण त्यांनाही रोखू शकतो. परत आपले जे ग्राहक आहेत आंब्याचे त्यांनाही आपण रोखू शकतो, त्यांनाही विषमुक्त आंबा आपण देऊ शकतो. आज देवगड हापूसला मानांकन मिळालेलं आहे.
टॅगिंग झालेलं आहे. तर त्याचा येथील शेतकऱ्यांनी विचार करावा, कारण कोकणातला तरुण हा फक्त मुंबईतील हाऊसकीपिंग, डिलेवरी बॉय अशा नोकऱ्यांसाठी मुंबईत जातो आणि इथे कोकणात हा जो जगातला जगप्रसिद्ध हापूस आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज ही परिस्थिती ओढवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि Gavlan Agrotech हे नाव सर्वदूर पोचवा, कारण विषमुक्त नैसर्गिक शेतीचा प्रसार करण्याचा मी जो ध्यास घेतला आहे त्यामध्ये तुमची साथ द्या. धन्यवाद.